हाय, हॅलो, नमस्कार. एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi पाचची कल्ला करणारी बातमी फक्त तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी माझ्या एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, Bigg Boss marathi पाचचा प्रीमियर जसा जसा जवळ येतोय तसं प्रेक्षकांना एकच गोष्ट जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली आहे, ती म्हणजे घरामध्ये कोणकोणते कलाकार येणार याची. तर मी तुम्हाला सांगणार आहे की घरामध्ये येण्यासाठी एक सदस्य कन्फर्म झाला आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार झी मराठीवरील छत्तीस गुणी जोडी या मालिकेचा मुख्य नायक आयुष साळुंके आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये खडूस आणि गर्विष्ठ या पात्रामध्ये आपण त्याला पाहिलं आहे, पण आता तो खऱ्या आयुष्यामध्ये कसा आहे हे बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळेल. तर बातमी हीच होती मित्रांनो की बिग बॉसच्या मेकर्सनी आयुष साळुंकेला अप्रोच केलं होतं आणि तो आता आपल्याला कन्फर्म बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. तुमचं काय मत आहे आयुष साळुंकेविषयी? तुम्ही त्याची छत्तीस गुणी जोडी मालिका पाहिली आहे का? मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.